नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले हिवाळ्यातील खास पारंपरिक पदार्थ मेथीचे लाडू. सर्वात आधी एका मोठ्या भांड्यात 1 किलो गहू घ्या आणि मंद गॅसवर भाजायला ठेवा. सतत परतवत राहा, कारण गहू पटकन जळू शकतो. थोड्या वेळाने तुम्हाला भाजलेल्या गव्हाचा रंग आणि सुगंध यात फरक जाणवेल, अगदी असाच जसा तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. भाजले की गहू वजनाला हलके होतात, म्हणजे गहू छान भाजले गेले आहेत हे समजायचं. आता घ्या 1 कप मेथीदाणे आणि तेही छान भाजून घ्यायचे आहे. हे मेथीदाणे गव्हात टाका आणि दोन्ही एकत्र करून बारीक दळून घ्या. आता यानंतर घ्यायचे 1 किलो सुके खोबरे, 1 पाव काजू, 1 पाव बदाम, अर्धा किलो खारीक, 1 पाव अक्रोड. हे सगळं स्वतंत्रपणे भाजून घ्या आणि मग बारीक दळा. मी व्हिडिओत काही भाग दाखवला आहे, पण वेळ वाचवण्यासाठी सगळं दाखवलेलं नाही, फक्त काजू आणि बदामच दाखवले आहेत. बघू शकतात व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान बारीक दळून घ्यायचं. आता सगळं ड्रायफ्रूट्स पावडर एकत्र करून बाजूला ठेवायचं. आता घ्या तीळ आणि तीही छान भाजून घ्या. जोवर तडक असा आवाज येत नाही तोवर छान भाजत राहायचं. तीळ जास्त वेळ भाजू नका, त्यात कडवटपणा येतो. भाजलेले तीळ छान दळून ड्रायफ्रूट्सच्या पावडरमध्ये मिसळायचे. आता अर्धा किलो डिंक घेतलाय मी, तो पण छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि ड्रायफ्रूट्सच्या पावडरमध्ये मिसळायचा. आता खोबरं पावडर किंवा किसलेलं खोबरं घ्यायचं आणि तेही हलकं सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचं. यानंतर आता सगळं एकत्र करायचं. भाजलेला गहू आणि मेथीदाण्याचं पीठ, त्या ड्रायफ्रूट्सचं पावडर, तिळचं मिश्रण आणि डिंकाचं मिश्रण आणि शेवटी भाजलेलं खोबरं एकत्र करून नीट मिक्स करायचं. थोडीशी वेलदोड्याची पूडही घालायची, त्याने छान सुगंध येतो आणि परत मिक्स करून घ्यायचं. आता एका कढईत 900 ग्रॅम तेल घेतलंय आणि 1 किलो किसलेला गूळ घालायचा आणि त्यांना सतत मिक्स करत राहायचं. गूळ नीट वितळेपर्यंत आणि तेलावर तरंगू लागेपर्यंत मिक्स करत राहायचं. आता हा गरम गुळाचा पाक आपल्याकडे तयार केलेल्या मिश्रणात थोडा थोडा करून घाला आणि छान मिसळत राहा.
सगळं एकत्र आलं की लगेच लाडू वळायला सुरुवात करायची. हे झाले आपले चविष्ट, पौष्टिक आणि हिवाळ्यातील खास मेथीचे लाडू. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.